नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग आहे दोन, ज्यामध्ये आपण टी सी एस पॅटर्न आधारित सोलापूर महानगरपालिका भरती परीक्षा मित्रांनो काही अतिशय महत्त्वाचे व अतिसंभव प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जे की मित्रांनो तुमच्या येणाऱ्या सोलापूर महानगरपालिका भरती परीक्षेसाठी मित्रांनो अतिशय महत्त्वाची आहे. तर मित्रांनो पाहूया आपल्या आजच्या या भाग दोनमधील काही महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक एक असा आहे, जो की प्रश्न पहिला, सूर्यापासून सर्वात जवळ असलेला ग्रह कोणता? तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर दोन, म्हणजे की बुध. बुध हा जो ग्रह आहे जो की सूर्यापासून जवळ असलेला ग्रह आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन असा आहे, कोणत्या दोन ग्रहांचा आकार जवळपास सारखाच असल्यामुळे त्यांना जुळे ग्रह असे संबोधतात? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की एक, पृथ्वी व शुक्र. पृथ्वी व शुक्र या दोन ग्रहांचा जो की जवळपास आकार सारखाच असल्यामुळे जे आहे त्यांना जुळे ग्रह असं जे आहे जे संबोधलं जातं. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन आपला, हेलूचा हेलूचा धूमकेतू किती वर्षानंतर दिसतो? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर चार, म्हणजे की शहात्तर वर्षानंतर जो आहे जे की हेलीचा धूमकेतू जे की दिसत असतो. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक चौथा आपला, भारतातील खनिज संपत्तीने समृद्ध अशा छोट्या नागपूरचा प्रदेश कोणत्या राज्यात येतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की झारखंड या राज्यामध्ये जो की हा प्रदेश येतो. तर मित्रांनो हे जे प्रश्न आहे ते परिपूर्ण टी सी एस पॅटर्न आधारित आहे आणि सोलापूर महानगरपालिकेचा जो अधिकृत अभ्यासक्रम आहे त्यावर आधारित हे सर्व काही प्रश्न आहेत. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक पाच आपला, खालीलपैकी कोणत्या धान्याचे भारतात सर्वात जास्त उत्पादन होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की एक, गहू व तांदूळ याचे जे उत्पादन आहे जे की भारतामध्ये सर्वात जास्त होते. त्यानंतर प्रश्न क्रमांक सहा आपला, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कोणत्या राज्यात लोकसंख्येची घनता सर्वात जास्त आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की अ, बिहार या राज्यामध्ये लोकसंख्येची घनता सर्वात जास्त आहे. तर लोकसंख्येची घनता म्हटलेलं आहे त्यामुळे बिहार आहे, तर लोकसंख्येमध्ये म्हटलं तर ते आहे उत्तर प्रदेश हे राज्य आहे. तर थोडक्यात दोन्ही प्रश्नामधला तुम्ही एक फरक तुम्ही समजून घ्या मित्रांनो. त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आपला सात, आकारमानाच्या दृष्टीने जगात भारताचा कोणता क्रमांक लागतो किंवा कितवा क्रमांक लागतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की तीन, सातवा क्रमांक लागतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ आपला, दर हेक्टरी गव्हाच्या उत्पन्नाबाबत प्रथम क्रमांकाचे राज्य कोणते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की चार, पंजाब हे राज्य आहे प्रथम क्रमांकाचे दर हेक्टरी गव्हाच्या उत्पादनात. त्यानंतर प्रश्न क्रमांक नऊ, कॉफीच्या उत्पादनात प्रथम क्रमांकाचे राज्य कोणते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की कर्नाटक हे राज्य आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक दहा आपला, कोणत्या राज्यास सर्वाधिक राज्याच्या सीमा लागलेल्या आहेत?
तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की उत्तर प्रदेश या राज्याला जे आहे की सर्वाधिक राज्यांच्या सीमा ज्या आहेत ते लागलेल्या आहेत. तसेच मित्रांनो, तुम्हाला सोलापूर महानगरपालिकेच्या परिपूर्ण तयारीसाठी टी सी एस पॅटर्न आधारित एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा नोट्स हव्या असतील तर मित्रांनो लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक मित्रांनो उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला जे काही दिलं जाईल ते परिपूर्ण टी सी एस पॅटर्न आधारित असेल आणि मित्रांनो तुम्ही ते जर मिळवला तर तुम्हाला इतरत्र कुठेही मार्केटमधलं बुक्स घेण्याची गरज नाही किंवा मित्रांनो तुम्हाला कुठेही कोचिंग लावण्याची गरज नाही. आपला ए टू झेड अभ्यासक्रम त्यामध्ये इन्व्हॉल्व करून दिलेला आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला सिव्हिल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल किंवा कम्प्युटर इंजिनिअरिंग यासाठी जर तुम्हाला टेक्निकल क्वेश्चन हवे असतील तर technical question be as per T C S pattern आधारित त्यांनी एकदम युनिक क्वेश्चन त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला देण्यात आलेले आहे, जे की परीक्षामध्ये शंभर टक्के ते विचारले जाऊ शकतात. जर तुम्हाला ते मिळवायचं असेल तर नक्की आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करा. त्या ठिकाणी तुम्हाला सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून सर्व काही अवघ्या पाच मिनिटांमध्ये उपलब्ध करून दिलं जाणार असेल. तर नक्की कॉन्टॅक्ट करा मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. प्रश्न क्रमांक अकरावा, त्यानंतर कोणत्या ग्रहाची परिवलन व परिभ्रमण गती जवळपास सारखीच आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की तीन, शुक्र. त्यानंतर प्रश्न क्रमांक बारा आपला, भारतातील पहिले अणुऊर्जा केंद्र कोठे आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर एक, जे की तारापूर, महाराष्ट्र या ठिकाणी आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक तेरावा आपला, महाराष्ट्रात गांधीजीचे सेवाग्राम व आचार्य विनोबा भावे यांचे पवनार आश्रम कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की वर्धा या जिल्ह्यात आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक चौदावा आपला, औद्योगिकदृष्ट्या मागासलेला जिल्हा कोणता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की गडचिरोली हा जो आहे औद्योगिकदृष्ट्या मागासलेला जिल्हा आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक आपला पंधरावा, पेंच प्रकल्प कोणत्या राज्याच्या सहकार्याने उभारला गेला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की मध्य प्रदेश. त्यानंतरचा सोळावा प्रश्न, प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियम कोठे आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, मुंबई या ठिकाणी आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक सतरा, खालीलपैकी कोणती जमीन कापसाची जमीन म्हणून ओळखली जाते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की काळी जमीन ही कापसाची जमीन म्हणून ओळखली जाते.
त्यानंतर प्रश्न
प्रश्न क्रमांक अठरावा असा आहे, मोगलांचा शेवटचा सम्राट कोण होता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की बहादूर शाह जफर हा जो आहे शेवटचा सम्राट होता. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकोणीस, दिल्ली येथील लाल किल्ल्याची निर्मिती कोणी केली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की शहाजहानने दिल्ली येथील लाल किल्ल्याची निर्मिती केली. त्यानंतर प्रश्न क्रमांक वीस, करा किंवा मरा ही घोषणा जी आहे खालीलपैकी कोणी दिली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, महात्मा गांधीजी यांनी जी आहे ती दिलेली आहे घोषणा. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकवीस, महाराष्ट्रात विधान परिषदेत एकूण किती सभासद आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की अठ्याहत्तर एवढी संख्या आहे. महाराष्ट्र विधान परिषद म्हटलेलं आहे, विधानसभा म्हटलं त्या ठिकाणी दोनशे अठ्ठ्याऐंशी एवढी जी आहे जी की सभासद संख्या आहे. तर दोन्ही प्रश्नामधला तुम्ही हा फरक थोडक्यात लक्षात ठेवून घ्या मित्रांनो, कारण का दोन्हीही हे कन्फ्यूज करणारे प्रश्न आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक बावीस आपला, राज्य विधिमंडळाचे स्थायी सभागृह कोणते आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की विधान परिषद हे स्थायी सभागृह आहे.
त्यानंतर प्रश्न क्रमांक तेवीस आपला, भारतीय राज्यघटना डॅश रोजी स्वीकारण्यात आली. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारण्यात आलेली आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक चोवीस आपला, राज्यसभेमध्ये एकूण किती सदस्य असतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, जे की दोनशे पन्नास सदस्य असतात. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक पंचवीस आपला, महाराष्ट्र विधिमंडळाची जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम कोणत्या दिवशी पास केला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की एक आठ सप्टेंबर एकोणीसशे एकसष्ट साली जो आहे जो की हा अधिनियम पास करण्यात आलेला आहे महाराष्ट्र विधिमंडळाने जिल्हा परिषद पंचायत समितीचा. तर मित्रांनो, असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप ट्वेंटी फाय क्वेश्चन होते जे की आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. अशा प्रकारचे व्हिडिओ लेक्चर आता इथून आपले रेग्युलरली येणार असतील, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर फटाफट सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, सर्वात पहिलं व लवकरात लवकर अपडेट मिळवण्याकरता. आणि जर तुम्हाला टेक्निकल क्वेश्चन बँक हवा असेल किंवा टेस्ट सिरीज एक्सपेक्टेड नोट्स हवे असतील तर सर्व काही तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप सेलरच्या सॉफ्ट कॉपीमार्फत मिळणारे असतील. त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची लिंक दिलेली आहे, तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून ते नक्की खरेदी करा आणि मित्रांनो एका चांगल्या तयारीला तुम्ही आज व या क्षणापासून मित्रांनो लागू शकता. तर भेटा व्हिडिओच्या नेक्स्ट पार्टमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.